आज मी दुपारच्या जेवणासाठी मस्त झणझणीत अशी गावरान थाळी बनवली. त्यासाठी मी या शेंगा सोलून त्याचे दाणे काढून घेतलेत. या शेंगांना आमच्याकडे जगदाळ्याच्या शेंगा म्हणतात. या शेंगा साधारणतः दिवाळीपासून लागायला सुरुवात होतात, म्हणजे थंडीमध्ये या शेंगा जास्त प्रमाणात मिळतात. म्हणजे पावट्याच्या शेंगा जशा असतात ना, तशाच ह्या शेंगा असतात. आता या सगळ्या शेंगा सोलून मी ते दाणे काढून घेतले आणि ते स्वच्छ धुवून घेतले. आता आपण या जगदाळ्याचं उसळ बनवू. ही जगदाळ्याचं उसळ बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. यामध्ये खूप मसाले पडत नाहीत. मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घातला. आता हा कांदा 1 ते 1.5 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर परतून घेतला. हा कांदा खूप लालसर केला नाही, फक्त तो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये आपण जे जगदाळाचे दाणे काढून घेतलेत ते दाणे घालायचे आणि कांद्याबरोबर 2-1 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. हे दाणे तेलामध्ये परतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद, 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घातलं. बस, आपल्याला एवढेच मसाले यामध्ये घालायचे आहेत. या व्यतिरिक्त यामध्ये काहीच घालायचं नाही. आता हे मसाले जगदाळ्यांच्या दाण्याबरोबर तेलामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचे, म्हणजे दाण्यांना हे सगळे मसाले अगदी व्यवस्थित लागतील. आता यामध्ये मी 1 ग्लास गरम पाणी घातलं आहे. इथे थंड पाणी वापरायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे. एका गॅसवर जेव्हा आपण ही भाजी फोडणी देत असतो तेव्हा दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवू शकतो. पाणी घातल्यानंतर चमच्याने सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आणि यामध्ये कोथिंबीर घालायची. आता पाण्याला उकळी येईपर्यंत गॅस फुल करायचा. आता पाणी गरम घातलं असल्यामुळे पाण्याला लगेच उकळी येते. पाण्याला उकळी आली की झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर ही भाजी छान शिजू द्यायची. मंद गॅसवर भाजी शिजण्यासाठी 7 ते 8 मिनिटं लागतात. आता पहा, आपली भाजी तयार आहे. हे जगदाळ्याचं उसळ मी एकदम कोरडं केलं नाही, थोडं लपलपीत ठेवलं, कारण ते थंड झाल्यानंतर अजून थोडं कोरडं होतं. खूप कमी साहित्य वापरून बनवलेलं हे जगदाळ्याचं उसळ झटपट बनतं. फक्त आपल्याला शेंगा सोलण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. गरम गरम ज्वारीची भाकरीबरोबर हे उसळ खूप छान लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुमच्याकडे ह्या शेंगा मिळतात का, आणि जर मिळत असतील तर त्याला काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता जगदाळ्याचं उसळ बनवलं तर त्याबरोबरच मिरचीचा खरडा बनवून घेऊ. खरडा बनवण्यासाठी मी इथे मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याचे देठ काढून घेतले आणि हातानंच या मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत.
आता एका तव्यामध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घातल्या. आता लसूण मध्यम गॅसवर 1 ते 1.5 मिनिटांसाठी थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेतला. लसूण थोडा परतून घेतला आणि मग लगेचच त्यामध्ये मिरच्या घातल्या. आता मंद गॅसवर या मिरच्या 4 ते 5 मिनिटांसाठी परतून घ्यायच्या आहेत. मी ते चांगल्या मऊ झाल्या पाहिजेत आणि त्याचा थोडासा रंग बदलला पाहिजे. ह्या मिरच्या सतत हलवत राहिलं तर ते भाजण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्यापेक्षा थोड्या थोड्या वेळाने अशा एखाद्या मिनिटासाठी ह्या मिरच्या अशा तव्यावर पसरून ठेवायच्या, पुन्हा हलवून घ्यायच्या आणि परत एखाद्या मिनिटासाठी पसरून ठेवायच्या. त्यामुळे मिरच्या सगळ्या बाजूने एकसारख्या अगदी व्यवस्थित भाजल्या जातात आणि वेळही कमी लागतो. आता 4 ते 5 मिनिटांमध्ये लसूण आणि मिरची दोन्ही छान खरपूस भाजलं आहे. आता त्यामध्ये मी मोठे 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घातले आहेत. आता हे सगळं एकत्र मिसळून परत 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजलेले आहेत त्यामुळे त्यांना पुन्हा भाजायची गरज नाही. फक्त ते मिरची आणि लसूणबरोबर एकत्र करून घ्यायचे आणि थोडे गरम करून घ्यायचे. आता हे सगळं एकत्र झाल्यावर मी गॅस बंद केला आणि त्यामध्ये मूठभर बारीक चिरली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घातलं. आता पुन्हा सगळं हे एकत्र करून घेतलं म्हणजे मीठ सगळ्यांना व्यवस्थित लागेल. आता गॅस पुन्हा चालू केलेला नाही, कारण आपले सगळे जिन्नस भाजलेले आहेत आणि कोथिंबीर जास्त भाजायची गरज नाही. आपला तवा तापलेला आहे आणि बाकी जिन्नस सगळे गरम आहेत, त्यामध्ये कोथिंबीर अगदी व्यवस्थित भाजली जाते. आता हे खरड्याचं मिश्रण तयार आहे. ते थोडा वेळ थंड होऊ देऊ. जर खरडा खलबत्त्यामध्ये बनवणार असाल तर हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाही. थोडं कोमट असतानाच ते खलबत्त्यामध्ये घेऊन वाटून घ्यायचं, म्हणजे ते अगदी व्यवस्थित वाटलं जातं. कारण एकदम थंड झालेल्या मिरच्या खलबत्त्यामध्ये वाटण्यासाठी खूप वेळ जातो. तुम्ही जर मिक्सरला लावणार असाल तर मग पूर्ण थंड झालेल्या मिरच्या तुम्ही मिक्सरला लावू शकता. माझ्याकडचा खलबत्ता छोटा असल्यामुळे मी 2 भागांमध्ये हा खरडा वाटून घेतला आहे. हा खरडा 1.5 ते 2 मिनिटांमध्ये वाटून तयार होतो. आता हा खरडा एकदम बारीक पेस्ट केलेला नाही, थोडा जाडसरच ठेवला आहे. तर असा मस्त झटपट बनणारा झणझणीत खरडा तयार आहे. दुपारच्या जेवणामध्ये मस्त गरमागरम अशी ज्वारीची भाकरी, रुचकर जगदाळ्याचं उसळ, झणझणीत असा मिरचीचा खरडा आणि मस्त थंडगार असं गोड दही मिळालं तर अजून काय हवं? कसा वाटला तुम्हाला हा आजचा झणझणीत बेत? आणि अजून एक, तुम्ही मिरचीचा खरडा आणि दही एकत्र करून कधी खाल्ले का? खाल्लं नसेल तर नक्की खाऊन पहा. भाकरी, ठेचा आणि दही इतकं छान लागतं ना की एकदम मी सांगते म्हणून नक्की खाऊन पहा. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.